हे बघा, Snowy आता एवढी स्मार्ट झाली ना, तिच्या Mummy पासून ते जे पुसायचं आहे ना ते घेऊन आली आणि तिथून उठून इथं येते. आता बघा तिथं असं पुसते ना, <laughs> मध्ये नाही टाकायचंय बेटा ते. <laughs> अच्छा, बीच में भी पार मध्ये पण साफ करते ते. आता तिकडं झालं, हा, इकडे येईल. हां, इथं पण. अच्छा बाहेर, हां इथं, हां <laughs> इथं पण साफ करायचे. हां स्नो, तू कसं काय शिकून घेते का तुझे तुझे हे सगळं? तिला कोणीच सांगत नाही काय असतं कसं असतं.
Talk to me nice.
Hello everyone, good morning and welcome back to my channel. Welcome back to the new video.
आणू का रे तुला खिचडी?
हां, आण आण घेऊन ये. झालंय. सगळे मला असे बघतायत की असा व्हिडिओ का काढतो अंकल. बिचारीचं भलतंच काहीतरी चालू आहे. आणि मी इथं वरती उभा राहून व्हिडिओ का शूट करतो ना, because काल तुम्ही बघितलं असेल वहिनी आल्या, ते साफसफाई चालू होती, पोतं वगैरे मारणं चालू होतं, तरी वरती चढून गेलो आणि मला नंतर समजलं की इथून व्हिडिओ खूप छान येतो, जरा लाईट वगैरे व्यवस्थित असते. खाली कसं आहे ना असं थोडा अंधार वगैरे येतो, म्हणून मी ठरवलं की जेवढे व्हिडिओ काढेल इथं वरती उभा राहूनच काढेल. आणि यस, आईला विचारू, काल रात्री मी 3:30ला मूवी बघून आलो, त्याच्यानंतर एडिटिंगला बसलो, 5-6 वाजेला काहीतरी झोपलो आणि आईने मला सकाळी किती वाजेला उठवलं तू?
9 वाजता.
8-9 वाजता आमच्या त्या ताई येतात ना साफसफाईला, त्याच्यामुळे मला उठावं लागलं आणि तेव्हापासून माझी झोप मोड झाली, पूर्णपणे मोड झाली. मला वाटलं की आता निवांत झोपेल, आरामात उठेल, एकदम आपल्या आपल्या याच्यात नाही का. आणि मी व्हिडिओचं रिझन म्हणजे व्हिडिओ इथं शूट करायचं रिझन पण तिकडं मिक्सरचा आवाज येतोय, जेवण बनवतात, ते खूप कलबल होती म्हणून इथं काढलं, पण तरी पण कलबल चालूच आहे. असो, आपली झोप आणि आपला 36चा आकडा आहे म्हणून ते काही पूर्ण होणार नाही. काल रात्री मूवीला गेलो म्हणून माझं जेवण बाकी होतं, तसंच पूर्ण खिचडी तशीच राहिलेली. Because मी यांना म्हटलेलं मला खिचडी खायची, खिचडी करून द्या, एक घाससुद्धा नाही खाल्ला रात्री. आणि आता तीच खिचडी बाशी झाल्यानंतर गरम करून खायला जी मजा आहे ना, वाह अप्रतिम. चला पटकन ते खाऊन घेऊ आणि नंतरचे प्लॅन डिसाईड करू काय काय नाही. आत्ता तर उठलोय. बाशी खिचडी आणि आईचा हाताचा चहा, बेस्ट कॉम्बिनेशन. 1 2 ऑलरेडी आहेत आपल्याकडे 2 आणि हे 2 अजून मागून घेतले मी सेफर साईड. परत मी एकदा माझा रूमचा फेवरेट जागेवर येऊन गेलो. मागच्या 2-3 दिवसापासून ही जागा मला खूप जास्त आवडायला लागली. झोपेतून उठलो, उठल्यानंतर बाहेर बसलो होतो, महेश दादा हे लोक घरी जाणार होते म्हणून त्यांच्याशी गप्पा मारल्या. आणि जसं मी तुम्हाला आधीच दाखवलं की माझ्याकडं मामाअर्थची अँटी डॅन्ड्रफ लेमनची शॅम्पू आणि कंडिशनर ही रेंज ऑलरेडी होती, मी अजून एक मागून घेतली because थंडी पण आली आणि तुम्हाला माहिती असेल मी केस आत्ताच हायलाईट केले आहेत आणि मला रिस्क अजिबात घ्यायची नाही. तो हेअर मॅक्समुळे काय आहे ना, माझे केस एकदम असे रट होऊन जातात आणि कडक होऊन जातात आणि ट्रॅव्हलिंगमुळे त्याचं धूळ अडकणं, खूप साऱ्या गोष्टी होणं, त्याच्यामुळे डॅन्ड्रफ वाढणं, इचिनेस वाढणं आणि स्कॅल्प खराब होणं हे प्रॉब्लेम खूप वाढत असतात आणि त्याच्यामुळे केस पण गळत असतात. सो ही जी अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आणि कंडिशनरची रेंज आहे ही खूप हेल्पफुल आहे. मेड सेफ सर्टिफाईड आहे, टॉक्सिन फ्री आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल यूज केलं नाही आहे. सो आपण बिंदासपणे यूज करू शकतो. याचे 2 इंग्रेडियंट जे पॉवरफुल आहेत ते की म्हणजे एक लेमन आणि दुसरं म्हणजे जिंजर. लेमन काय करतं, आपलं जे डॅन्ड्रफ आहे ते कमी करायचं काम करतच करतं, त्याच्यासोबत आपले जे केस गळतात ते सुद्धा कमी करायचं काम करतं. जिंजर काय करतं, आपले जी इचिनेस आहे, आपलं जे स्कॅल्प आहे जे खराब झालेलं आहे त्याला रिकवर करायचं काम करतं आणि त्याला मेंटेन ठेवायचं काम करतं. चला याला पटकन आता मी यूज करतो, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट पण दाखवतो आणि आपले जे प्लॅन आहेत त्याच्यानंतर एक्झिक्यूट करू. आजचा दिवस पूर्ण आपला असाच गेला आहे झोपेत, फॅमिलीसोबत आणि टाइमपास करण्यात.
पण ठीक आहे, आरामाची पण सक्त गरज होती. आज फुल ऑन आराम झालाय. आपण पहिला यूज करणार लेमन अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू. आपण हेअर वॉश करून वगैरे येऊन गेलो, तुम्हाला दिसत असेल रिझल्ट आधीचा कसे असे रट केस होते ना, आता किती स्मूथ झाले. सो मला एक गोष्ट अजून समजली, शॅम्पू आणि कंडिशनर यूज केल्यानंतर त्या दोघींचं कॉम्बिनेशनमुळे काय होतं ना, आपले हेअर जास्त सॉफ्ट होऊन जातात, हेल्दी होऊन जातात किंवा डॅन्ड्रफ झाला ना ते हळूहळू पूर्णपणे कमी होऊन जातो. सो येस, डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या लिंक दिला आहे, do checkout them. आणि मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट हे प्लास्टिक पॉझिटिव्ह आणि केमिकल फ्री आहे, सो टेन्शन घ्यायचं काम नाही, बिंदासपणे यूज करू शकता. आणि माझी फेवरेट गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही काही परचेस करता त्यांच्या वेबसाईटवरनं किंवा त्यांच्या ॲपवरनं, ते तुमच्या नावाने एक ट्री प्लांट करतील. त्या ट्रीचे लोकेशन डिटेल जे काय असेल तुमच्या वेबसाईटला लिंक असेल, तुम्ही कधीही चेक करू शकतात. आणि इथं स्क्रीनवर आपला एक कोड दिसत असेल Dipak 2023, तो यूज करायला विसरू नका टू गेट 20% डायरेक्ट ऑफ त्यांचं ऑफिशियल वेबसाईट म्हणजे mamaearth.in आणि त्यांचं जे ॲप आहे नवीन आलेलं त्याच्यावर. मामाचे सगळे प्रोडक्ट Nykaa, Flipkart, Purplle सगळ्या ऑनलाईन स्टोअरवर अवेलेबल आहेत. त्याच्या लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, do checkout them. आणि तुमच्या जवळपास कुठल्या घराजवळ मेडिकल असेल, कुठलं जनरल स्टोअर असेल, मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट अवेलेबल आहेत. आणि त्यांचा ॲपसुद्धा लॉन्च केले आणि त्या ॲपवर सगळे प्रोडक्ट तुम्हाला भेटून जातील आणि नवीन जे काही डिस्काउंट आहेत ते पण तुम्हाला तिथं भेटून जातील. ते ॲप पण तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिली. सो आपला कोड यूज करायला विसरू नका Dipak 2023 to get 20% off. ठीक आहे, चला आता पटकन जाऊयात. बाळा पण 10-15 मिनिटात येऊन जाईल खाली. Vahini ने चहा बनवला होता, तो काही पिला नाही मी. I hope तो चांगला असेल, चेक करून बघू. जर चांगला असेल तर पिऊन घेऊ, नाही तर मग वेस्ट. कोणाचा फोन आला? पप्पांचा फोन आलाय, थांबा. हॅलो, हा पप्पा. अहो पप्पा मी झोपेलो तू. हा ना, Mummy ला देऊ का? हा एक मिनिट. इथं चहा बनवून ठेवला होता Vahini ने, I think खराब झाला असेल. ये चाय खराब हो गया होगा ना?
पी के देख तो पता चले, अभी एक घंटा हो गया उसको बना.
नहीं दिख ही रहा है वो खराब हो गया है.
चाय आली असेल वर.
हाँ
गरम कर, चम्मच से हिला थोड़ा.
ठीक आहे, आपण गरम करून बघू याला आणि मग ट्राय करू की खराब झाला आहे का नाही. अरे बापरे,
इच्छी विच्छी पाहिजे.
ठीकठाक आहे, खराब नाही झालाय पण पिऊ शकतो आपण. चेअर्स.
Lie to me honestly, look in my eyes. Don't let it fall on me. Say you're a good guy, make me believe it. Don't wanna hear it, I wanna see it. See how rewind, when we rewind, feels so nice. We time, you.
Right, बाळा पण येऊन गेलाय. बाळा मला शिव्या घालतोय की तुझा वेट करून करून आहे ना मला चिडचिड व्हायला लागली. त्याला आधी बोललो मी, थांब थांब थांब, मी त्याला बोललो, मी ना माझ्याकडे व्हिडिओचा प्रूफ पण आहे.
अशी काहीच प्रोग्रेस नाही होणार रे आयुष्यात. टायमाला जर इम्पॉर्टन्स नाही दिला ना तू,
मी ना इथं 10 राऊंड मारले, त्याच्यानंतर वरती चालला गेलो वाट बघून बघून. ठीक आहे, तुम्हाला <laughs> बाळा तुम्हाला नको सांगू.
हे लहानपणापासून ऐकतो रे. <laughs> नवीन काहीतरी, नवीन नवीन.
ठीक आहे, मी व्हिडिओ यासाठी स्टार्ट केला. मी ना बाळाने नवीन पॅन्ट घेतली, मागच्या 1-2 महिन्यापासून बघतोय तो ना रेग्युलर घालतोय पण धुत नाही. त्याला म्हटलं आज कलर उडाला आहे का?
अरे ऐक,
तो काय म्हणतोय मी त्याला धुतलंच नाही तर कलर कसं काय उडेल.
ती मागच्या वीक मध्ये आली ती.
झूठ
मी रोज बघतोय ही पॅन्ट व्हिडिओजमध्ये, लोकांना पण दिसते ते ना, काय खोटं बोलतोय हा. चल बाळा, जाऊ दे, गाडी काढ. आपले हे जे डिबेट आहे ना, ही संपणार नाही. चल.
लेट तू आलाय तर आज पनिशमेंट आहे भाई, चालव चल.
नाही, मी नाही आलोय, मी येऊन चालला गेलोय वरती. ठीक आहे, चल गाडी काढ, चल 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 चल.
नाही रे, बेकार पाय दुखतंय माझे.
ड्रायव्हर, गाडी निकाल, चल चल, गाडी निकाल.
I know how to make me feel.
11 वाजून 18 मिनटं झाले. बाळा आणि मी आणि माझे काही अजून मित्र होते. बोलण्याच्या चक्करमध्ये आणि सगळे भेटलो ना, त्या गप्पांमध्ये इतकं रमलो होतो, व्हिडिओ काढायचं मला ध्यानातच नाही आलं. जेव्हा आम्ही गाडी करून परत येत होतो घरी, तेव्हा बाळाला म्हटलं, यार मी आज व्हिडिओज नाही काढणार, आता वरती जातो, जरा आराम करेल, एडिटिंग वगैरे काही करणार नाही मी, काहीतरी टाइमपास करेल नाही, झोपून जाईल. उद्यापासून परत ऑफिस आणि त्या सगळ्या गोष्टी राहतील. सो आपण भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. ठीक आहे, bye, good night, take care. अजून पण Subscribe केलं नसेल, Subscribe करून जा आणि एक लाईक करून जा आणि कमेंट सोडून जा. Hello everyone, good morning. This is next day. तुम्ही बघितलं असेल का मागचा पार्ट, आम्ही गेलो आल्यानंतर आज डिरेक्ट नेक्स्ट डे. आज नाही, नेक्स्ट डे पण नाही, आज परवाचा दिवस आहे. आज आपण चाललो ऑफिसला. आज ऑफिस डे आणि आपले आठवड्यातून 3 दिवस ऑफिसचे कंप्लीट करायचे असतात. जर तुमच्याकडे रिझन असतील की नाही मला जमणार नाही काय नाही, त्या दिवशी डिरेक्ट सुट्टी घ्या, पण वर्क फ्रॉम होम तुम्हाला भेटणार नाही, एवढं कंपल्सरी झालं आहे. सो येस, आज आपण ऑफिसला जाऊ. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की आई आल्यापासून आहे ना या गोष्टी सगळ्या चेंज झाल्यात माझ्या. जेव्हा पण आंघोळ करून येतो ना, आल्या आल्या हे बघा इथे दिसतंय ब्रेकफास्ट रेडी. ब्रेकफास्ट म्हणजे मी आईला म्हटलं काही बनवू नको, पण छान आणि त्या गोष्टी रेडी ठेव. आलो, रेडी झालो, लगेच नाश्ता दिला. आईला म्हटलं थांब मला देवपूजा करू दे, तुम्हाला लोकांना भेटू दे, जरा गप्पा मारू दे, मग नंतर बघूयात आपण. पण येस, आई ती आई असते, आईला माहिती मी जर उशीर झाला थोडा पण चिडचिड करतो थोडासा, तर आईने ते आधी जाणून ठेवलं. चला पटकन देवपूजा करूयात, आईचे पाया पडूयात, त्यांचा थोडा टाईम स्पेंड करूयात, चहा पिऊयात आणि आपण निघूयात.
I can't help how got this sweet.
No जय बाप्पा, जय बाप्पा. अच्छा, ब्रशी ब्रशी चालू आहे.
बेबी ब्रश, बेबी ब्रश करा ब्रश. हा बघ, बेबीला ब्रश करून दाखव कसं करता, असं असं. हा, बेबीला माहित नाही कसं करता ब्रश. बेबी हे बघ असं ब्रश करता. हा, हे बघ असं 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 कसं करायचं. हा, टाक तोंडात, टाक आतमध्ये, आतमध्ये टाकता बाबा. हा, व्हेरी नाईस.
अरे वा. आईचा आताचा स्पेशल चहा आणि आज मी खाणार आहे टोस्ट. चलो, चहा पिऊन झाला आहे आपला. आता मला हा ना माझा हेल्मेट सेटअप करायचा, because मागच्या तुम्ही बघितलं असेल नाश्ता घ्यायला गेलो डांगे चौकात, तुम्ही मोटो ब्लॉग केला होता ना, खूप जास्त माझे जे फुटेज आहेत खराब झालेले. Because हे बघा इथं दिसतंय, हे जे आहे ना हे वरती आलेलं म्हणून पूर्णपणे लागलेला नाही ग्लास, याच्यातनं खूप जास्त हवा गेलेली, तर इतका जास्त खर्र खर्र खर आवाज येत होता ना, सगळे फुटेज माझे खराब झाले. चला आपला टिफिन रेडी, हे गिफ्ट रेडी, तिकडं आपलं हेल्मेट रेडी, सॉर्टेड. आणि इकडं आई आपला नवीन ब्लॉग आला आहे तो बघते.
I'm already on my way. I'm pulling up, don't be late.
All set. आणि आपण आज फेझरवर चाललो आहे because Vahini scooty घेऊन गेल्यात, ॲक्सेस घेऊन गेल्यात, वहिनीचं पण ऑफिस होतं म्हणून. आणि गाडीवर आहे ना मला जायला खूप वैताग येतो, कारण की बॅग पाठीवर लटकावी लागते आणि परत गिअर चेंज अँड ऑल ह्या सगळ्या गोष्टी, आणि ट्रॅफिकमध्ये ना खूप चिडचिड होते या सगळ्या गोष्टींची.
अरे या गाडीमधून काय आवाज येतोय काय माहिती, दाखवावं लागणार आहे आणि पेट्रोल पण भरावं लागणार आहे. आता हा कचरा गाडीमधून पडला आहे की आधीच इथं होता, I don't know, because इथं बाजार भरतो ना, तर मे बी कोणीतरी इथे एका साईडला लावलं असेल, पण इतकं घाण होतं ना ते. घाण इन the sense की असं नाही करायला पाहिजे. मेन रस्त्यावर तुम्ही एवढा मोठा कचराचा ढीग सोडताय. अरे वा, लेफ्ट साईडला काय भारी नजारे आहेत, माऊली माऊली. सो त्या लोकांना ॲप्रिशिएट करणं खूप गरजेचं आहे जे आपल्या घरून अशा रस्त्यावरून जे कचरा वगैरे घेऊन जातात. Thank you so much guys, thank you. परत परत म्हणतो मी, परत परत या सगळ्यांना ॲप्रिशिएट करत असतो मी, because ते खूप चांगलं काम करतात जे सगळ्यांना जमत नाही.
I'm cutting through all the lanes, lanes. Sweet talk, you need to say less to
चलो पेट्रोल डन. चला आपला झेंडा पण येऊन गेला. आज हवा नाही आहे वाटतं. जय हिंद.
me. No need for no flowers, babe. I'm already on my way.
हे बघा, यांना स्पेशल ट्रीटमेंट भेटते. सगळ्या म्हशी चालल्या आहेत ना, हे बघा, गाड्यांना थांबवण्यात येतं आहे आणि त्यांना जाऊ दिलं जाईल आता. क्या बात आहे, क्या गेस्चर आहे. Thank you ma'am. ए इकडे नका येऊ, इकडे नका येऊ. शिला शिला शिल्पा तिकडनं. चला आपण <laughs> मॅडम पण असं आहे, मी त्यांना तिकडनं पाठवतो. <laughs> ते अंगावर येत होते यार असं समोर डायरेक्ट.
On my way. Why you blushing? Give sweet
हे बघा, मी ना रोज जेव्हा ऑफिसून जातो ना, ह्या चाळीतून नक्की जातो. एक तर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो त्याच्यासाठी, आणि दुसरं म्हणजे माझे लहानपणाचे दिवस आठवायला, because आम्ही जेव्हा लहान होतो ना तर आम्ही असाच एरियामध्ये राहायचो. आता आमचे अजून पण जे जुने घर आहेत ना, जिथं गुड्डू दादा, प्रकाश दादा यांचा जन्म झालेला, ते पण आमचेच आहेत. अजून पण आम्ही विकलेले नाही आहेत, ते असेच होते same area.
Passion. Oh, you is my touching you do. Show me something, give me more than one thing. I
चलो झालं, घरी निघूया. आज आपण बरोबर टायमावर निघतोय, नाहीतर रोज काही ना काही काही ना काही राहतं आणि ना उशीर होऊन जातो थोडा. ट्रॅफिक एवढी नसणार आज, पण ठीकठाक असते यावेळेस ट्रॅफिक, एवढी ट्रॅफिक नसते जेवढी 6-7 वाजायला असते तेवढी.
need more than less than I do. Say you're a good guy.
Weekly आम्हाला आता 2 दिवस यायचं आहे, ही नवीन अपडेट होती. आणि आज पूर्ण दिवसात जे झाला आपण त्या गप्पा एक व्हिडिओ शूट केला होता, पण त्यात पण I don't know काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून आता रीशूट करतोय मी. सो येस, आज खूप साऱ्या गोष्टी चांगली झाल्या. पहिली सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की आमचं जे वर्क फ्रॉम ऑफिस होतं 3 दिवस, ट्यूजडे वेनसडे थर्सडे, तुम्हाला माहिती असेल, ते आता 2 दिवस होणार आहे. Because आमचं जे ऑफिस, आमचा जो फ्लोअर आहे तो पूर्ण अपग्रेड होणार आहे विथ लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे टेबल, लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे चेअर्स आणि खूप साऱ्या गोष्टी. आता तुम्ही इथं स्क्रीनवर बघत असाल, सॅम्पल ठेवलेलं आहे आम्हाला दाखवण्यासाठी. सो या सगळ्या गोष्टी एकदम अपडेट होणार आहेत आपल्या फ्लोअरला. सो त्याला ऑलमोस्ट 3-4 महिने लागतील, तर 3-4 महिने आम्ही दुसऱ्या फ्लोअरवर जाऊन बसू. त्याच्यामुळे आमचे डेज चेंज झाले आहेत, म्हणजे वर्क फ्रॉम ऑफिसचे आधी 3 दिवस होते, आता 2 दिवस झाले. ही एक लेटेस्ट अपडेट. आणि अजून एक गोष्ट, कामाची अपडेट म्हणजे मी तुम्हाला लोकांना का सांगतो, कारण की तुम्ही लोक पण रिलेट करता त्या सगळ्या गोष्टींना घेऊन. आणि दुसरं म्हणजे आज एका युजर स्टोरीवर काम करत होतो मी, एका गोष्टीवर काम करत होतो, आज इतकी मजा आली ना मला त्या गोष्टीवर काम करून, कारण की पूर्णपणे असं डोक्याचा वापर झाला. कधी कधी काय होतं ना, सेम रिपिटेटिव्ह कामं असतात, तेच ते आपल्याला माहिती असतं, तर जास्त डोकं लावायची गरज नसते. पण कधी कधी अशी कामं येऊन जातात की तिथं पूर्ण चार गोष्टी नवीन शिकायला भेटताच भेटतात, पण आपला डोक्याचा प्रॉपर यूज होतो. इतके सारे सिनॅरिओ, इतक्या सगळ्या गोष्टी असतात ना, तर ते सगळं पूर्ण झाल्यावर जेव्हा प्रॉपर सगळ्या गोष्टी वर्क होतात आणि सक्सेसफुली आपलं काम डन होतं ना, ते सॅटिस्फॅक्शन वेगळंच आहे. आणि त्यातलं आज एक काम होतं, त्याच्यावर काम करून खूप मजा आली मला, मन खुश होऊन गेलं आज काम करून. जुगुक चुचुक जुगुक चुचुक मॉम.
Make me believe it, make me believe it.
चलो आपण घराजवळ पोहोचलो आहे आणि मी दाबेलीवालाला बघितलं, आईला विचारून घेऊ दाबेली खाशील का, because आईला खूप जास्त आवडते दाबेली. हॅलो Mummy, दाबेली खाशी का? आई म्हणते माझा नाश्ता झाला आहे, मी नाही खाणार काही. ऑलराईट, पोहोचलो आपण घरी आणि घरी आल्यानंतर लगेचच आपल्याला चहा भेटणार आहे. आई चहा ठेवते आपल्यासाठी. आणि अजून एक गोष्ट दाखवतो. ही पोरगी ना आल्या आल्या मी रडत होतो, हिला खाली जायचं होतं, तर हिला शांत करण्यासाठी दादाने काय टेक्निक यूज केली, काय धरू स्नो, तुला समजलं का काय केलं पप्पाने? बिचारी किती बोडी या माणसाने अशा चिकनपट्ट्या काढून तिला चिपकून दिल्या पूर्ण हाताला, मग ती त्याच्यात व्यस्त होऊन गेली. ते खेळते आता फायनली. आणि इकडे आई माझ्यासाठी चहा ठेवते. रेडी का? वा, चला आता चहा पिऊ आणि परत कामाला स्टार्ट करू. संध्याकाळ होऊन गेली, टाईम मला माहिती नाही, तर बसलो होतो मी. आई भाजी सॉर्ट आउट करते आणि Snowy आजीची कामं वाढवते. स्नो, आण कशा म्हणतो आपण? आण आण. पहा, हे बघ, इथं दिसतंय तुला? हे बघ, हे बघतायत सगळे. हे किती लोक माहिती? 60,000, 70,000, स्नो 1 लाख. हे बघ, आमच्या नवीन मावशी बघा घराचे काम करताय. मावशी, अ मावशी, मावशी, एक एक राहिलं ना. आयो मावशी, झाडू खूप छोटा आहे, हा. खूपच छोटा है. वो समझ रहा है उसको?
कोपरा कोपरा घेते मावशी.
नहीं बट उसको समझ रहा है, फ्रिज के नीचे कुछ तो था, उसको हटाना है.
वो कोपरा कोपरा घेते.
हाँ, एक कडून घेते ती असं कोपरा कोपरा. हे लडकी का से शिक्का आधी माहिती नाही, कुठून तरी शिकून येतं, कोणाचं तरी बघते आणि स्वतः अप्लाय करायला जाते. त्या दिवशी ना Vahini असंच फडकं घेऊन पुसत होते ना, हे फडकं घेतलं, इथं बसायचं पुसायचं, तिथं बसायचं पुसायचं, आज सेम तसं झाडू सोबत करते. हे बघा, आम्ही नवीन नवीन शिकलो आज. हा, हे बघा, हे बघा. हॅलो.
तू बोल ना पहिले, तू बोल.
हॅलो, हा, अच्छा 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 अच्छा, फिरून आली तुम्ही? अच्छा अच्छा.
हॅलो हॅलो तर म्हण तू पहिले हॅलो.
हॅलो हॅलो.
हा, आता म्हण अच्छा.
अच्छा, जेवण झालं तुमचं?
अच्छा अच्छा म्हण, अच्छा अच्छा.
जिमला जायचा टाइम झाला आहे, जिमला जाऊन येऊ पटकन. त्याच्यानंतर आज क्रिकेट प्रॅक्टिस पण आहे. आपण एक मॅच जिंकलेलो, त्याची प्रॅक्टिस अजून करायची आपल्याला. आणि खूप सारे टुर्नामेंट येत आहेत डिसेंबर महिन्यात आणि जानेवारी महिन्यात. कमीत कमी 5 ते 6 टुर्नामेंट्स आहेत ऑफिस आणि आमच्या सोसायटीचे आणि इथल्या जवळपास एरियामधले. सो सगळ्यांसाठी प्रॅक्टिस खूप जास्त गरज आहे आणि रेग्युलरली आपण प्रॅक्टिस करत राहू. सो आज आमचा एक प्रॅक्टिसचा दिवस आहे. सो आधी जिम करून येऊ, त्याच्यानंतर परस्पर आपण प्रॅक्टिसला जाऊ.
I wanna hear it. I wanna see it. See how rewind. When we rewind, it feels so nice. I can't help how. Got this sweet talk.
Done with workout. Workout एक नंबर झाला, मजा येऊन गेली. आणि आज खूप दिवसांनंतर माझे पाय ना असे शिवर करतायत, because ज्या दिवशी वर्कआउट चांगला होतो ना, आणि आज तर मी लेग्स वर्कआउट केला म्हणून असे शिवरिंग होत आहेत माझे पाय. आणि येस, असं कन्सिडर करतात की जेव्हा वर्कआउट चांगला होतो ना तेव्हा तुमची पूर्ण बॉडी दुखायला लागते. जेव्हा लेग्स मारतात तेव्हा असे लेग्स तुमचे शिवर करतात. सो येस, ते होतं मला आणि जरा बरं वाटतंय की येस, खूप दिवसांनी चांगला वर्कआउट झाला. सो चला पटकन जाऊयात. बघा मला कॉल यायला लागलेत माझ्या मित्रांचे. पटकन जाऊयात, क्रिकेट खेळूयात, क्रिकेट प्रॅक्टिस आपली कंटिन्यू करू. पण वर्कआउट केल्यानंतर जो क्रिकेट आपण खेळतो ना, मजा येऊन जाते. बघा 10:07 झाले, 3 मिनिटात आपण पटकन पोहोचूयात.
शॉट रे, शॉट.
येऊन गेलो आपण घरी, 11:30 वाजून गेलेत. आणि आज बघा ना, दोन तास वर्कआउट आणि 1 तास क्रिकेट, 3 तास आपण आज वर्कआउट केलाय. आणि वीकली ना 2 वेळेस आमची प्रॅक्टिस असते क्रिकेटची, तिथं जावंच लागतं. सो आपला तो कार्डिओ करून जातो आणि मजा येऊन जाते खेळून. येस, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आपण खूप मजा केली या ब्लॉगमध्ये, सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्या टाइमवर. मी अपेक्षा करतो की तुम्ही सगळे लोक पण तुमची रुटीन प्रॉपर फॉलो करत असाल, वर्कआउट करत असाल, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात जसं बॅडमिंटन, क्रिकेट, XYZ गोष्टी, डान्स काही असेल, तुमच्या आवडत्या गोष्टी करत असाल आणि तुमच्या हेल्थची काळजी घेत असाल. नसेल करत असाल तर प्लीज स्टार्ट करा आणि तुमच्या हेल्थची जरा काळजी घ्या. ठीक आहे, आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आजूबाजूला जेवढे लोक आहेत त्यांची काळजी घ्या आणि मोस्ट इम्पॉर्टंट आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी ज्या मामाअर्थचा लिंक दिला त्यांना चेकआउट करा. आपला कोड यूज करायला विसरू नका, Dipak 2023 to get 20% off. भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye, good night, take care, bye bye guys, bye.
My way, I'm pulling up, don't be late. I'm cutting
भजन संध्या चालू आहे आमच्या घरी, भजन संध्या. रात्रीच्या किती वाजेला? 11:30.
all the lanes, lanes, sweet talk. You need to say less to me. No need for no flowers, babe. I'm